नवापूर बस स्थानकावरील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस अचानक चालू होऊन समोरच्या दुकानावर आदळली. त्यामुळे दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी टळून मोठा अनर्थ टळला आहे. नवापूर बस स्थानक परिसरात नेहमीप्रमाणे दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान नवापूर भोमदीपाडा बस एम एच चौदा बी टी एकवीस चौदा ही बस उभी होती. त्या बसमध्ये शालेय विद्यार्थी बसले होते. उभी असलेली बस अचानक सुरू होऊन ती थेट बस स्थानकासमोर असलेल्या एवन पान दुकान व पाणी बॉटल दुकानात घुसून दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. यात दुकान मालक एकनाथ मोरे हे किरकोळ जखमी झाले आहेत, तर दुकान मालक माज अजिम पठाण, स्टिलिना गणेश गावित वय आठ वर्ष राहणार रायगड आदर्श प्राथमिक विद्यालय येथील दुसरीचा वर्गात शिकणारी विद्यार्थिनींनी व सोनाली अनिल गावित वय तेरा वर्ष राहणार रायगड सार्वजनिक हायस्कूलमध्ये सहावीत शिकत असलेली विद्यार्थिनींनी या दोन मुली अपघातात जखमी झाल्या आहेत. दोघा जखमी मुलींवर रुग्णालयात उपचार करण्यात आले. एस टी बस नवापूर येथून करंजी भोमदीपाडा निघणार होती. अचानक सुरू झालेल्या बसला खाजगी वाहन चालक रोहिदास खैरनार, बसस्थानक परिसरातील ट्राफिक पोलीस विकी वाघ, जितेंद्र कोकणी यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता बसमध्ये चढून ब्रेक दाबून बस थांबवली. घटनास्थळी लोकांनी एक गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, आगार प्रमुख विजय पाटील यांनी बस स्थानकात जाऊन पाहणी केली. बसमध्ये बसलेले विद्यार्थी अत्यंत भयभीत झाले होते. या प्रसंगी रोहिदास खैरनार, पोलीस विकी वाघ, जितेंद्र कोकणी यांनी आपली जीवाची पर्वा न करता चालत्या बसमध्ये चढून ब्रेक दाबून बस थांबविल्याने त्यांच्या धाडसाचे कौतुक करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बस ही बसस्थानकावर उभी होती. त्या बसमध्ये चालक वाहक नव्हते, फक्त विद्यार्थी व इतर प्रवासी बसले होते. अचानक बस सुरू झाली कशी? बस बेकाबू होऊन मोठा अनर्थ घडला असता. बस अचानक सुरू झाली कशी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्याची चौकशी होणे गरजेचे आहे. बस अचानक सुरू झाल्याची चर्चा व प्रश्न उपस्थित होत आहे. यावर जनमानसात चर्चा सुरू आहे. जखमींवर डॉ कुंदन ब्रेद्रे, रेचल वळवी यांनी औषध उपचार केले. घटनेची माहिती नवापूर पोलीस ठाण्याला कळवली आहे. सत्य काय ते समोर येईल.